हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारपासून नवरात्र उत्सवाची सुरुवात होत आहे. नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापनेचा दिवस. या दिवशी आपण घटस्थापना करतो, देवीच्या नावाने घट बसवतो, पूजा करतो, अखंड दिवा लावतो. नवरात्र उत्सवात आपण जिथे घट मांडतो, जिथे घट बसवतो, तिथे आपले देवांचे टाक ठेवतो. आपण देवांचे टाक ठेवतो, त्यामुळे आपले देव देखील घटी बसतात. तर नवरात्र उत्सवात आपण ज्याप्रमाणे दररोज देवांना आंघोळ घालतो त्याप्रमाणे नवरात्रामध्ये आपण देवांना आंघोळ घालू शकतो का? तसेच नवरात्रीत कोणते नियम आपण नक्की पाळले पाहिजे याबद्दलची सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओत सांगितलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने कलश स्थापना बऱ्याच लोकांनी आपल्या घरामध्ये केलेली असेल, पण नवरात्रीमध्ये आपण जी घटस्थापना करतो त्यासाठी मातीचा घट वापरतो. नागवेलीचे पानं ठेवून त्यावरती काही ठिकाणी नारळ ठेवला जातो, काही ठिकाणी ठेवला जात नाही. खाली माती असते, मातीमध्ये आपण धान्य टाकलेले असतात आणि तशी आपण घटस्थापना करत असतो. त्या शेजारी नागवेलीच्याच पानांवरती आपल्या देवघरातील टाक देखील आपण मांडवून ठेवत असतो. आपल्या देवघरातील देव देखील घटी बसवत असतो. देव घटी बसतात, त्यामुळे आपण नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे दररोज देवांना आंघोळ घालतो, देवपूजा करतो, तशी आपण आंघोळ नवरात्रीमध्ये घालायची नसते, कारण आपले देव घटी बसलेले असतात. नऊ दिवस आपण त्या देवांना हात देखील लावायचा नसतो. आपले जे देवघरातील देवांचे टाक असतात ते आपण घटी बसवतो, त्यामुळे आपण त्या नऊ दिवस त्या देवांना हात देखील लावायचा नसतो, त्यांना हलवायचा नसतो. नवरात्रीमध्ये एकदा की तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी घट बसवला की त्यानंतर त्या घटाला देखील हात लावायचा नाही, धक्का लावायचा नाही, तो घट हलवायचा नाही. त्यानंतर देवघरातील देवांना आपण स्नान घालायचं नाही. नवरात्रीमध्ये महिलांनी विशेष काळजी घ्यायची आहे. महिलांनी नवरात्रीमध्ये केस कापायचे नाही. तुम्ही नवरात्रीमध्ये केस धुवू शकता, पण केस कापायचे नाही. पुरुषांनी देखील केस कापायचे नाही, दाढी करायची नाही, नखे कापायचे नाही. समजा तुम्हाला सूतक असेल, दशक्रिया विधी नवरात्रीत येत असेल तर मग पुरुषांनी केस कापले, दाढी केली तर ते चालतं, पण स्त्रियांनी नवरात्रीत चुकूनही केस कापायचे नाही. सूतक असेल तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही. व्रत तुम्ही करू शकता, घटस्थापना करता येणार नाही. मासिक पाळी असेल तर नवरात्रीच्या पूजेपासून आपण लांब राहायचं आहे, व्रत तुम्ही करायचं आहे, पूजा करायची नाही. समजा तुम्ही बाहेरगावी राहतायत आणि तुमचे सासू सासरे गावी राहतात तर तुम्हाला दोन ठिकाणी घट बसवता नाही येणार, एकाच घरात दोन दोन घट मांडता येत नाही. समजा तुमचा घट जर गावाकडे बसवलेला असेल, तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त शिक्षणानिमित्त काही कारणास्तव बाहेर राहत आहात आणि तुमच्याकडे घरात देव आहे आणि घट मात्र तुमचा गावी बसवलेला आहे, तरीही तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांना अंघोळ घालता येणार नाही. नवरात्रीमध्ये उपवास करायचा आहे, ब्रह्मचर्याचं देखील पालन करायचं आहे. नवरात्रीमध्ये उपवास करणं खूप शुभ असतं, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यायला मदत होते. रात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवीला नऊ प्रकारचे नैवेद्य दाखवतो, नऊ माळा घालतो, दररोज वेगवेगळी माळ घालतो. तर ज्या माळा आपण बनवतो तर माळ बनवण्यासाठी आपण एक सुईचा वापर करतो. तर नवरात्रीमध्ये आपण घटाला ज्या माळी घालतो, देवीला ज्या माळी घालतो, तर त्या माळा बनवण्यासाठी सुईचा वापर करायचा नाही आहे. समजा तुम्ही आंब्याच्या पानांची माळ बनवत आहात, तोरण बनवत आहात किंवा झेंडूच्या फुलांची माळ बनवतात, तर ती सुईने बनवायची नाही. नवरात्रीमध्ये नऊही माळा आपण हातानेच बनवायच्या आहे. गाठ मारून त्यामध्ये ते फूल किंवा वेलची असेल किंवा जे कोणतं फूल असेल, पान असेल, ते त्या गाठणीमध्ये टाकायचं आणि गाठ बांधून बांधूनच आपल्याला संपूर्ण माळ तयार करायची असते. नवरात्रीमध्ये माळ बनवताना सुईचा चुकूनही वापर करायचा नाही. नवरात्रीमध्ये घटस्थापना केलेली आहे आणि मग तुम्हाला समजा गावाला जायचं आहे काही कारणास्तव, तर घट एकटा सोडून, देवीला एकटं सोडून तुम्ही जायचं नाही. घरात एक तरी सदस्य असला पाहिजे. पूर्णपणे घर बंद करून तुम्ही गावाला जाऊ शकत नाही. घट बसवला की त्याजवळ आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. समजा तुमच्याकडे घटस्थापना केलेली नसेल, तुमच्या गावी घटस्थापना केलेली असेल, तरीही तुम्ही तुमच्या घरामध्ये अखंड दिवा लावू शकतात. अखंड दिवा लावण्यासाठी दगडाच्या दिव्याचा शक्यतो वापर करायचा, मातीच्या दिव्याचा वापर करायचा आहे. अखंड दिवा लावल्यानंतर तो देखील आपल्याला हलवायचा नाही. नऊच्या नऊ दिवस तो दिवा एकाच जागेवरती ठेवायचा आहे. त्याला साधारणपणे सव्वा हाताच्या मापाची वात तयार करायची. तुम्ही रक्षासूत्राची वात तयार करू शकता किंवा जो शुद्ध कापूस असतो तर त्या कापसापासून सव्वा हाताच्या मापाची वात तयार करायची, म्हणजे ती वात नऊ दिवस आपल्याला पूर्णपणे पुरते. दिव्यामध्ये शक्यतो तेलाचा वापर करायचा, तुपाचा देखील दिवा तुम्ही लावू शकता, पण शक्यतो तेलाचा दिवा लावायचा, तो व्यवस्थित जळतो, विझत नाही. दिवा थोडासा मोठ्या आकाराचा घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये सारखं सारखं तेल टाकण्याची गरज पडत नाही. नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन नक्की करायचं, त्यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. कोणत्याही कन्येचा, स्त्रीचा आपल्याकडून अपमान होणार नाही यांची काळजी आपण घ्यायची आहे.
नवरात्रीच्या दिवसामध्ये शक्यतो काळ्या रंगाचं वस्त्र आपण परिधान करायचे नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे रंग असतात त्या शुभ रंगांनुसार तुम्ही वस्त्र परिधान केले तरीही चालतील. नसतील तुमच्याकडे त्या रंगाप्रमाणे वस्त्र तरी तुम्ही स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. नवेच वस्त्र पाहिजे असं काही नाही, फक्त आपण जे काही वस्त्र परिधान करतो ते स्वच्छ असलं पाहिजे. नवरात्रीत एके दिवशी आपण देवीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुळाचाराप्रमाणे जर सुवासिनी जेवू घालायच्या असतील तर त्या नवरात्रीत आपल्याला जेवू घालता येत नाही, कारण नवरात्रीमध्ये आपले देव घटी बसलेले असतात. बाकी तुम्ही नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या दर्शनाला जाऊ शकता. फक्त आपलं घर पूर्णपणे बंद राहणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. घरात एकतरी सदस्य असला पाहिजे, म्हणजे आपण जी काही घटस्थापना केलेली असते, जी काही पूजा मांडणी केलेली असते ती पूजा एकटी पडणार नाही. नवरात्रीमध्ये मांसाहार, मद्यपान यांच्यासारख्या गोष्टीपासून आपल्याला दूर राहायचं आहे. तुम्ही उपवास धरलेले नसाल तरीही नवरात्रीमध्ये तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. नवरात्रीचा उपवास धरताना, नऊ दिवसांचा उपवास धरताना तो आपल्याला तब्येतीला झेपेल की नाही या गोष्टीचा विचार करूनच धरायचा आहे. गर्भवती महिला असतील, त्याचबरोबर नुकतीच डिलिव्हरी झालेली असेल तुमची तर तुम्ही उपवास शक्यतो धरू नका. मनातून देवीची प्रार्थना करा. देवीसाठी तुम्ही दररोज जागरण करा. रासगरबा जवळ असेल तर ते खेळण्यासाठी तुम्ही जाऊ शकता. नवरात्रीच्या दिवसांमध्ये नारळ फोडायचा की नाही अशी शंका तुमच्या मनात असेल तर नवरात्रीच्या दिवसामध्ये तुम्ही नारळ फोडू शकता. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या दिवसांमध्ये हे सर्व नियम जर तुम्ही व्यवस्थित पाळले, मनापासून देवीची आराधना केली, पूजा केली, प्रामाणिक इच्छेने व्रत केलं तर व्रताचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याचबरोबर देवी माता देखील प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देईल. नवरात्रीमध्ये देवांना अंघोळ घालायची की नाही असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुमच्या मनात अजून काही शंका असतील तर तुम्ही त्या निसंकोचपणे मला कमेंटमध्ये विचारा, नक्कीच त्यांचं उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असेल. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रोत्सवात देवांना आंघोळ घालायची की नाही, तुम्ही म्हणाल आमच्याकडे घटस्थापना केलेली नाही मग आम्ही आंघोळ घालू शकतो की नाही, तर ते देखील मी ते व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घटस्थापना केल्यानंतर तुमच्याकडे देवांना आंघोळ घातली जाते की नाही ते देखील मला कमेंटद्वारे कळवा, कारण थोडासा भाग बदलला की पद्धतींमध्ये थोडाफार बदल असतो. नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. देवी माता तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो अशी देवी मातेच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.